श्री स्वामी समर्थ. मंडळी, प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात कधीतरी असा काळ येतो जेव्हा सर्व बाजूंनी फक्त निराशाच निराशा दिसू लागते. त्या क्षणी त्यांचा स्वामींवरचा विश्वास डळमळू लागतो आणि मग मनात प्रश्न उभा राहतो, खरंच स्वामींची कृपा आपल्यावर आहे का? स्वामी माझ्यासोबत आहेत का? भक्तांनो, आज आपण अशाच त्या 5 संकेतांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला खात्री देतात की श्री स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलाबरोबर तुमच्यासोबत उभे आहेत आणि ते तुमच्यावर अपार प्रेम करतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी आपल्यासोबत असण्याचा पहिला संकेत आहे चारित्र्यात बदल होणे. या अवस्थेत तुमच्या स्वभावात हळूहळू परिवर्तन घडू लागतं. तुम्ही बाहेरच्या जगाशी नव्हे तर स्वतःशीच लढू लागता आणि तेव्हाच तुम्हाला तुमच्या उणीवा, दोष, कमतरता स्पष्टपणे दिसू लागतात. याच जाणीवेतून माणूस स्वतःला बदलण्याचा, स्वतःला घडवण्याचा आणि अधिक परिपक्व करण्याचा प्रयत्न सुरू करतो. हळूहळू मन अधिक शांत होतं, विचार स्थिर होतात आणि जीवनातील प्रत्येक गोष्ट आधीपेक्षा अधिक खोलवर समजायला लागते. भक्तांनो, जेव्हा आपण स्वामींच्या मार्गावर चालू लागतो तेव्हा ते सर्वात आधी आपल्या आत परिवर्तन घडवून आणतात. कारण जोपर्यंत अंतर्मन बदलत नाही तोपर्यंत देवाची भाषा समजत नाही. जोपर्यंत आपण देवाचे गुण, त्यांची करुणा, त्यांची सहनशीलता आणि त्यांचे प्रेम समजून घेत नाही तोपर्यंत देवालाही समजून घेता येत नाही. म्हणूनच कधी दुःखाच्या रूपाने, कधी कठीण प्रसंगांच्या माध्यमातून, तर कधी शांत अंतर्मनातून स्वामी आपल्यात बदल घडवतात, आपल्याला त्यांची भाषा समजायला शिकवतात. हा बदल त्रासदायक वाटू शकतो, पण लक्षात ठेवा, हा बदल म्हणजेच स्वामींच्या कृपेचा, ते आपल्यासोबत असण्याचा पहिला स्पष्ट संकेत आहे. दुसरा संकेत, एकटे पडणे. भक्तांनो, जर आज तुम्ही स्वतःला एकटे समजत असाल, तुम्हाला कुणीच साथ देत नाही असं जाणवत असेल, तर यात दुःखी होण्याऐवजी आनंदी व्हायला हवं. कारण लक्षात ठेवा, त्या एकांतात तुम्ही एकटे नसता. स्वामी समर्थ स्वतः तुमच्यासोबत असतात. स्वामी आपल्याला कधीकधी मुद्दाम एकटे करतात, कारण त्यांना आपल्याकडून हेच अपेक्षित असतं की आपण स्वतःला ओळखावं, या जीवनाचा खरा अर्थ समजून घ्यावा. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याऐवजी आपण स्वतः आपल्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्यात. कोणत्याही परिस्थितीत स्वतः ठामपणे उभं राहावं आणि आत्मनिर्भर बनावं. भक्तांनो, जे लोक एकांतात राहायला शिकतात, जे एकटेपणाशी मैत्री करतात, तेच या जीवनाचं खरं सत्य ओळखू शकतात. म्हणून जर आज तुमच्या आयुष्यात एकटेपणा आला असेल तर त्याला दुर्दैव समजू नका. ते स्वामी आपल्या सोबत असण्याचा दुसरा संकेत आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी असे संकेत तुम्हाला देखील जाणवतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून इतर भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका.
पुढील तिसरा संकेत आहे देवावर राग येणे. जेव्हा आयुष्यात कुठेच यश मिळत नाही, खूप प्रयत्न करूनही प्रत्येक ठिकाणी फक्त निराशाच पदरात पडते, तेव्हा माणसाचा देवावरचा विश्वास डळमळू लागतो. कधीकधी तर देवावरच राग येऊ लागतो. पण लक्षात ठेवा, अशा परिस्थितीत सुद्धा स्वामी तुमच्यापासून दूर जात नाहीत. ते त्या प्रत्येक क्षणी तुमच्या सोबतच असतात. ही सर्व स्वामींचीच लीला असते. ते आपल्या भक्तांची अतिशय कठीण परीक्षा घेतात आणि जो भक्त कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाही, श्रद्धा सोडत नाही, त्यालाच शेवटी सर्व काही प्राप्त होतं. मंडळी, स्वामींची लीला प्रत्येकाला लगेच समजत नाही. तिची खरी जाणीव नेहमी शेवटीच होते. म्हणूनच जर आज तुमच्या आयुष्यात निराशा असेल, अस्वस्थता असेल किंवा मनात प्रश्न असतील, तर चिंता करण्याचं काहीच कारण नाही. कारण लक्षात ठेवा, स्वामी आपल्या सोबत आहेत आणि ते कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. चौथा संकेत, जिंकण्याचा मोह नसणे आणि हारण्याचे भय नसणे. मंडळी, या अवस्थेत तुम्हाला कोणत्याही गोष्टीत ना विजयाचा आनंद होतो ना पराभवाचं दुःख होतं. कारण भक्तांनो, त्या काळात तुमच्या अंतर्मनातून मोठा बदल घडत असतो. जीवनाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन हळूहळू बदलू लागतो. यामुळे बाहेर घडणाऱ्या घटनांचा तुमच्या मनावरचा परिणाम खूपच कमी होत जातो. या संसारात घडणारी प्रत्येक घटना तुम्ही आता एक नाटक म्हणून पाहू लागता, खरी वास्तवता म्हणून नाही. हळूहळू तुमच्यात साक्षी भाव निर्माण होतो. म्हणजे तुम्ही घडणाऱ्या गोष्टींचे फक्त साक्षीदार होता, त्यात अडकत नाही. तुमच्यासाठी संपूर्ण जग एक रंगमंच बनतो, जिथे प्रत्येकजण आपापली भूमिका पार पाडत असतो. त्या पलीकडे काहीही नाही हे सत्य तुमच्या अंतर्मनाला उमगू लागतं. आणि हा बदल म्हणजेच स्वामी आपल्यासोबत असण्याचा चौथा संकेत आहे. पाचवा संकेत, सतत निंदा सहन करावी लागणं. कधीकधी आपल्या आयुष्यात असा काळ येतो जेव्हा प्रत्येकजण आपली निंदा करू लागतो. घरचे असोत, शेजारी असोत, मित्र असोत किंवा नातेवाईक, सगळेच टीका करू लागतात. विशेष म्हणजे आपण कोणतीही चूक करत नसतो, कोणतंही पाप करत नसतो, तरीसुद्धा लोक आपल्यावर बोट दाखवू लागतात. अशावेळी आपल्या मनात विचार येतो, या जगात मला समजून घेणारं कोणीच नाही का? पण मंडळी, लक्षात ठेवा, याच अवस्थेत स्वामी तुमच्यासोबत असतात. कारण या प्रक्रियेत ते तुमच्या मनातून या संसारावरील आसक्ती हळूहळू तोडत असतात. लोक काय म्हणतात, कोण तुमच्याबद्दल काय विचार करतो याचा प्रभाव तुमच्यावर कमी व्हावा म्हणूनच ही परीक्षा असते. म्हणूनच या अवस्थेत असलेल्या भक्तांनी स्वतःला कधीही एकटं समजू नये. कारण लक्षात ठेवा, जिथे संपूर्ण जग विरोधात उभं राहतं तिथे स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात.
तर भक्तांनो, हे सगळं ऐकताना कदाचित तुमच्या मनात विचार आला असेल की हे सर्व तर माझ्याच आयुष्यात घडत आहे, माझ्यासोबतच घडत आहे. आणि मग आपल्या मनात एकच प्रश्न उभा राहतो की स्वामी जर खरोखर आपल्यासोबत असतील तर आयुष्यात एवढ्या अडचणी, एवढ्या वेदना आणि एवढी अस्वस्थता काय येते? पण सत्य हे आहे की स्वामी कधीही आपल्याला थेट उत्तर देत नाहीत. ते उत्तर आपल्याला अनुभवांच्या माध्यमातून देतात. कधी अश्रूंमधून, कधी अपमानातून, तर कधी पूर्णपणे खचलेल्या अवस्थेतून ते आपल्याला घडवत असतात. कारण स्वामींचा उद्देश फक्त आपलं दुःख दूर करणं नसतो, तर आपल्याला आतून मजबूत, स्थिर आणि परिपक्व बनवणं हा असतो. ज्या माणसाने कधीच अडचणी पाहिल्या नाहीत, ज्याला कधी एकटेपणा जाणवला नाही आणि ज्याने कधी निंदा सहन केली नाही, तो माणूस स्वामींच्या कृपेचे खरे महत्त्व कधीच समजू शकत नाही. अडचणी, एकटेपणा आणि लोकांचे बोलणे हेच आपल्याला स्वतःकडे पाहायला भाग पाडतात. याच अवस्थेत आपलं मन हळूहळू मऊ होतं, अहंकार कमी होतो आणि आपण जीवनाकडे अधिक समजूतदारपणे पाहू लागतो. स्वामी या प्रक्रियेत आपल्यातील भौतिक आसक्ती तोडत असतात आणि आपल्याला आतून मोकळा करत असतात. हा प्रवास प्रत्येक भक्तासाठी वेगळा असतो. कुणासाठी तो शांततेचा असतो तर कुणासाठी वेदनेचा, पण या प्रवासाचा शेवट नेहमी मनाच्या शांतीकडेच नेणारा असतो. जे भक्त स्वामींना खूप प्रिय असतात त्यांनाच ती जास्त घडवतात, त्यांनाच जास्त एकटं करतात आणि त्यांनाच जगापासून थोडंसं दूर नेतात, जेणेकरून ते स्वतःला आणि स्वामींना ओळखू शकतील. म्हणूनच जर आज तुमचं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं वाटत असेल, लोक तुम्हाला समजून घेत नसतील आणि मनात सतत माझंच असं का हा प्रश्न येत असेल, तर हे लक्षात ठेवा की स्वामी तुम्हाला त्यांच्या विशेष मार्गावर नेत आहेत. म्हणून शांत रहा, स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा आणि अटूट विश्वास ठेवा. कारण ज्या दिवशी स्वामींची योजना तुमच्या लक्षात येईल त्या दिवशी मागे वळून पाहताना आयुष्यात घडलेली एकही गोष्ट निरर्थक वाटणार नाही. तेव्हा तुम्हाला कळेल की जिथे तुम्हाला वाटलं होतं की सर्व काही संपलं, तिथूनच प्रत्यक्षात स्वामींच्या कृपेची सुरुवात झाली होती. इतकंच लक्षात ठेवा, तुम्ही कधीच एकटे नव्हता, एकटे नाहीत आणि कधीच एकटे नसणार, कारण स्वामी कायम तुमच्यासोबत आहेत. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Shriraj Swami Vishwa या भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.